समुद्राच्या पलीकडे अंदमान बेटांवर एक अशी जागा होती जिथे प्रत्येक श्वास हा शिक्षा होती. एक अशी कोठडी होती जिथे पावलांचा आवाजसुद्धा गुन्हा होता आणि एक असा तुरुंग ज्याचं नाव ऐकताच अंगावर काटा येतो, काळं पाणी. आज आपण जाणून घेणार आहोत त्या काळ्या पाण्याची कहाणी. एक अशी कहाणी जी आपल्या स्वातंत्र्यातील इतिहासातील सर्वात वेदनादायी आणि अभिमानास्पद गोष्ट आहे. 1857चं पहिलं स्वातंत्र्ययुद्ध संपलं आणि ब्रिटिश सत्तेला धक्का बसला. त्यांनी ठरवलं, जे कोणी राजवटीविरुद्ध बंड करतील त्यांना भारतात ठेवायचं नाही, ते समुद्राच्या पलीकडे जगापासून तोडून एका बेटावर टाकायचं. आणि मग तयार झाली ती भयानक शिक्षा, काळं पाणी. त्या काळी समुद्र ओलांडणे म्हणजे धर्मभ्रष्ट होणे असं मानलं जायचं. म्हणून कैदी फक्त देशापासून नाही तर आपल्या समाज, धर्म, कुटुंबापासूनही कायमचे तोडले जायचे. 1896मध्ये या तुरुंगाचं बांधकाम सुरू झालं. 10 वर्षांनी म्हणजे 1906मध्ये ते पूर्ण झालं. या तुरुंगात 7 मोठ्या विंग होत्या. प्रत्येक विंगमध्ये 3 मजले आणि प्रत्येक मजल्यावर लहान कोठड्या. एकूण जवळपास 693 स्वतंत्र कोठड्या होत्या. प्रत्येक कैदी एका सेलमध्ये बंद, ना बोलायला कोणी ना पाहायला माणूस. खिडकीतून फक्त थोडं आकाश आणि भिंतीवर पसरलेली एकाकीपणाची सावली. ब्रिटिशांनी याला नाव दिलं सेल्युलर जेल, कारण प्रत्येक कोठडी म्हणजे एक सेल. पण आपल्या देशासाठी ते ठिकाण काळं पाणी म्हणून ओळखलं गेलं. या तुरुंगात शिक्षा म्हणजे फक्त कैद नव्हती, ती होती शरीराची, मनाची आणि आत्म्याची क्रूर परीक्षा. कैद्यांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत तेल घोटण्याचं यंत्र फिरवायला लावायचे. एका दिवशी ठराविक प्रमाणात तेल काढलं नाही तर चाबकाचे फटके बसायचे. अन्नात फक्त थोडा भात, थोडं पाणी. आजारी पडलं तरी औषध नाही आणि विरोध केला तर उपाशी ठेवलं जायचं. या तुरुंगात कैद्यांनी आत्महत्या केल्या, अनेकांनी आपली शुद्ध हरवली, पण काही होते असे जे यातनही झुकले नाहीत. 1911 साली एक तरुण क्रांतिकारक या तुरुंगात आणला गेला. त्याचं नाव होतं विनायक दामोदर सावरकर. वय फक्त 28 वर्ष आणि शिक्षा ठरली 2 जन्मठेप, म्हणजेच 50 वर्षाचा काळ. सावरकरांनी त्या काळात कैद्यांमध्ये राष्ट्रभक्ती जागवली. ते भिंतीवर कविता कोरत, विचार पसरवत. अशा स्थितीतही त्यांनी आशा सोडली नाही. सावरकरांचे शौर्य म्हणजे काळ्या पाण्याचं प्रतीक बनलं. सावरकरांसोबत अनेक वीर होते. बटुकेश्वर दत्त, बारीन घोष आणि यांच्यासारखे असंख्य नावं जी आज इतिहासात हरवली आहेत. त्यांनी ब्रिटिशांच्या विरोधात आवाज उठवला, अत्याचाराला तोंड दिलं, पण हार मानली नाही.
तेथील भिंतींनी त्यांच्या आक्रोशाचा आवाज ऐकलाय. त्यांचा प्रत्येक श्वास भारताच्या स्वातंत्र्याची किंमत होती. 1933मध्ये तुरुंगात मोठा बंड उसळला. कैद्यांनी उपोषणे सुरू केली. त्या बंडानंतर हळूहळू बदल झाले आणि जगाला कळालं, अंदमानच्या या तुरुंगात मानवतेचा संहार सुरू आहे. 15 ऑगस्ट 1947 भारत स्वतंत्र झाला आणि काळ्या पाण्याचा तुरुंग, जो कधी काळी नरक होता, तो राष्ट्रीय स्मारक बनला. 1979मध्ये त्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आलं. काळं पाणी हा फक्त एक तुरुंग नाही, तो आपल्या स्वातंत्र्याचा साक्षीदार आहे. प्रत्येक विटेत एक कहाणी आहे, प्रत्येक भिंतीत एक आक्रोश दडला आहे. आज आपण स्वातंत्र्याने जगतो कारण कुणीतरी त्या समुद्राच्या पलीकडे आपल्यासाठी नरक भोगला आहे. म्हणून जेव्हा आपण भारताचा झेंडा हातात घेतो, तेव्हा लक्षात ठेवा, तो फडकतोय कारण हजारो वीरांनी त्यासाठी प्राण दिले आहेत. त्यांना सलाम, त्यांच्या बलिदानाला नमन. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.